तुमच्या आमच्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हे आहे भुईमुगाचं झाड, म्हणजे पूर्ण इथं भुईमुगाची शेती.
ही भुईमुगाची मोठी शेती आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघू हे बघू शकता, आम्ही तुम्हाला उपटून दाखवतो.
बघू शकता, तुम्ही दाखवतो.
हे असं धरायचं, हे इथे इकडे हे असं धरायचं आणि वरती उपटायचं स्ट्रेट. हे बघू शकता. आणि असं खाली झाडायचं. हे बघू शकता आमचा भुईमुग.
हम्म बघू शकता आमचा भुईमुग. हम्म ते राहिलं.
तुम्ही बघू शकता केवढ्या केवढ्या मोठ्या मोठ्या शेंगा आल्यात.
हे बघू शकता, अजून एक आम्ही उपटून दाखवतो. तर असं एक धरायचं
हे जे हे जे हे असं धर
आणि आणि असे उपटायचं. हे बघू शकता.
ही उपट हे तुम्ही बघू शकता.
असं
तिरकं नाही, तिरकं नाही, उभं.
असं एकदम स्ट्रेट धरून उपटायचं आणि
पण याला
हे बघ
मग आपलं झाडायचं.
माती खूप असते, माती
असं.
आपल्याला आपल्याला माती दगडावर किंवा असे
झाडायची.
आणि चल तर चला तर आम्ही दाखवतो की आता हा भुईमुग कसा काढायचा.
खाली झाडली तरी चालते. आता ह्या पाल्यापासून भुई शेंगा वेगळ्या कशा करायच्या?
आधी दे ग दोन मिनिटं.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की भुईमुगाच्या वेलाच्या पानापासून कशा
हे बघा आमची शेंगा.
कांदा घेऊन या घरी.
वेगळ्या करायच्या शेंगा.
हे बघू शकता, हे असं करायचं व हे डाव्या हातात धरून हा उजवा हात असा लावायचा व हा
आणि
तुम्ही असं दगडावर पण आपटू शकता.
असा करायचा.
खूप ओले ओलसर असतील तर थोडस
आणि राहिलेल्या शेंगा अशा काढून घ्यायच्या.
असे काढले तरी चालते. उजव्या हातात.
तर मी तु तर मी तुम्हाला ह्याच्यातले शेंगदाणे दाखवतो. ह्याच्यातले शेंगदाणे खूप मोठे असतात. मी तुम्हाला फोडून दाखवतो. हा एवढा शेंगदाणा असतो, तुम्ही बघू शकता. खूप मोठे शेंगा असतात, एवढे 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 साईजच्या. तर तुम्हाला कशी वाटली आमची भुईमुगाची शेती ही नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.